न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा सिद्धार्थनगर भागामध्ये असणारे आमच्या हिंदू महिला आहेत त्यांना अमानुषरित्या काही जिहादी लोकांनी नागापूरच्या कॉटेज कॉर्नर परिसरामध्ये मारहाण केली आणि त्या अगदी कष्टकरी महिला आहेत की ज्या स्वतःचा उदरनिर्वाह या दिवसभर कष्ट करून संध्याकाळचं त्यांची चूल पेटण्याचं काम होत असतं आणि अशा महिलांना फक्त त्यांची जात पाहून अमानुषरित्या मारहाण करण्याचं काम या जिहादी वृत्तीच्या लोकांनी केलेलं आहे पोलिसांनी फक्त एकच आरोपी अटक केला आहे आम्ही त्यांना सांगितलं की त्याच्याबरोबर इतर जे आरोपी होते ते अटक झाले पाहिजे आणि त्यांच्या विरोधामध्ये की त्यांना ज्या रीतीनं मारहाण झालेली आहे तो अगदी तीनशे सात प्रमाणे गुन्हा आहे त्याच्यामध्ये पोलिसांनी कुठेतरी एक पाऊल पुढं जाऊन त्याची चौकशी केली पाहिजे त्या महिलांना पाहिलं पाहिजे की ज्या कुटुंबामध्ये अशा घटना घडतात महिलांना इतक्या रीतीनं आज अनेक वेळा आपण घटना पाहतो पण अमानुषरित्या अशी घटना कधी पाहायला मिळत नाही एवढ्या म्हणजे महिलांना इतक्या स्टेजपर्यंत जाऊन कुणी मारहाण करल असं घडत नाही पण हे फक्त जात पाहून मारण्याचं जा काम या लोकांनी केलेलं आहे त्यामुळे आम्ही आताच तोपखाना स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्याकडे मागणी केली आहे की याच्यावर कारवाई झाली पाहिजे इतर आरोपी अटक झाली पाहिजे त्यांच्यावरती तीनशे सात प्रमाणे गुन्हा लागला पाहिजे अशी मागणी आता आम्ही केली आहे न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा